पालघर जिल्ह्यातील विक्रमगड तालुक्यात चिमुकल्या विद्यार्थ्यांची शिक्षणासाठी टायर ट्यूबवर बसून जीव धोक्यात घालून नदी पार करतानाची धक्कादायक व्हिडिओ समोर आली आहे. शिक्षणासाठी ही जीवघेणी कसरत चिमुकल्या विद्यार्थ्यांना करावी लागते हे वास्तव सर्वांनाच बरंच काही सांगून जाते. एका टायरच्या ट्यूबवर पाच मुले बसून मुलांच्या डोक्यावर पुस्तकांची भरलेली दप्तरे तेही भिजत एका हाताने पकडलेली आणि दुसऱ्या हाताने कपडे पकडून वाहत्या नदीतून जीवघेणा प्रवास. त्या मुलांना सुखरूप पोहोचवण्यासाठी पालकांची होणारी नदीच्या प्रवाहातील दमछाक हे पाहिल्यानंतर आमची प्रशासकीय यंत्रणा इतकी खिळखिळी झाली आहे का असा सवाल सर्वांना उपस्थित होतोय. एकंदरीत या मुलांचे काही बरे वाईट झाल्यानंतर प्रशासकीय यंत्रणेला जाग येईल व पान्हा फुटेल असा सवाल देखील येथील गावकरी प्रशासनाला करीत आहेत. विक्रमगड तालुक्यातील म्हसे गावातून पिंजाळ नदी पार करून टायर ट्यूबवर ही मुले वाकी या गावातील शाळेत येतात. दरवर्षी आदिवासी ग्रामीण भागात हजारो कोटी रुपये खर्च होतात, तरी पण आम्हाला शिक्षण, आरोग्य, पाणी या समस्येला सामोरे जावे लागते व आजही संघर्ष करावा लागतो. हा संघर्ष आमच्या पाचवीलाच पुजलेल्या आहेत का असा प्रश्न गावकऱ्यांनी उपस्थित केलाय.
दादा, मला सांगा, तुम्ही रोज इथून मुलांना आणता नेता, अं, किती गावातली मुलं इथे शाळेत येतात?
म्हणजे आठ दहा असतील.
आठ नऊ मुलं आहेत का?
हां.
आणि किती पायी प- प- पहिली ते पाचवीपर्यंत?
हां.
मग रोज ह्या मुलांना तुम्ही टायर ट्यूबवर घेऊन येता इथं?
हा, याच्यावरच.
आणि मग अ, जास्ती पाऊस पडत असेल मग त्यावेळेला?
त्याच्यानंतर मग त्यांना मग इकडे घरीच राहायला लागते मग.
मग किती दिवस घरी राहतात ती पोरं?
कधी कधी एक एक आठवडा होतो, कधी कधी मग.
म्हणजे नदीला पाणी कमी झालं तर. ही नदी कुठली आहे?
न नदी ही आपली पिंजाळ नदी.
इंद्रा नदी. मग तुम्हाला तुम्हाला गावात अ, म्हणजे म- मार्केटला जायचं असेल तर मग कसं जाता तुम्ही इकडं मग?
याच्यावर टुपीवरच.
तिथून मग तुमचा रोजचा भाव बाजार असतो?
हां.
रिशनी बिशनी आणत असेल तर मग?
जसं टुपीवरच आणतो. जर जास्ती नदी असली तर नंतर मग आणायला मिळत नस- जरा नदी कमी असली नंतर मग आणायला मिळत असं.
हां. हम्म. मग तुम्हाला तुम्हाला जी इथं प- पुलाची मागणी तुम्ही कधी केली नाही का? का बा आम्हाला इथं पूल बांधून द्या असं काही?
मागणी के मागं केली ती पण झालं नाही.
झालं नाही पूल का?
हां.
काय तुमची मागणी असेल सरकारला? काय तुम्हाला पूल बांधून द्यावा असं तुमची मागणी आहे का?
मागणी तर काय पोरांसाठी पाहिजे तसं होता पूल इथं एक झाला असता बा पोरांना पण बरा झाला असता असं.
शाळेत यायला बरं झालं असतं ना?
हां.
म्हणजे त्यांची जी शाळा बुडते ती बुडली नसते.
हां.
अजय, तू कितवीला आहेस?
पाचवी.
पाचवीला. आणि मग अं, तू रोज शाळेत कसा येतो मग इकडे येताना?
टोपीवर.
अं, किती वाजता तुम्ही निघता गावातून?
नऊ.
आणि शाळा कितीला भरते इथं?
दहाला.
आणि मग संध्याकाळी किती वाजता जाता तुम्ही मग?
पाच वाजता.
मग जास्ती पाऊस असेल तर मग त्यावेळेला मग घरी थांबता का?
हां.
म्हणजे नदीला पूर आला तर मग?
घरी थांबतो.
मग तुम्हाला शाळेत जाण्यासाठी अ, काय मागणी आहे तुझी सरकारला? पूल बांधून पाहिजे तुम्हाला?
हा.
म्हणजे पूल बांधला तर तुम्हाला मग रोज शाळेत येता येईल ना?
हा.
मग नदीला जर पूर आला तर किती दिवस शाळा पडतो तुमची?
एक आठवडा.
आणि अ, पहिली ते पाचवीपर्यंत किती मुलं आहेत तुमच्याकडं गावात येणार सगळी? आहे का दहा पंधरा पोरं आहेत?
हो.